तो काली ही बातों में दे दी तेरी बातों में ऐसा उलझा ही बैठी तेरी बात जिया।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ तेरी बातों में जे काही ट्रेंडिंग गाणं चालू आहे इंस्टाग्रामला, तर याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे. आणि आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली आणि कपल सर्वांसाठी होणार आहे. व्हिडिओ खूप छान झालेला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जी फाईलमध्ये भेटून जाईल आणि जे बीटमार्क आणि इफेक्ट लिंक आहे हे पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला लिंक इनपुट करता येत नसेल किंवा जी फाईल घेता येत नसेल ती किंवा तिला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि अशा पद्धतीने तुम्ही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक तुम्ही इनपुट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि जर लिंक इनपुटवर नस-, नसतील मित्रांनो तर तुम्ही काय करायचे, टेम्पलेटमध्ये यायचे आणि मी तुम्हाला जी फाईलमध्ये तुम्हाला एक्स एम एल फाईल देऊन देईल, तर इथून तुम्ही हे एक्स एम एल फाईल दोघे अपलोड करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आपले प्रोजेक्ट इथं इम्पोर्ट होऊन जातील, ठीक आहे. आता यापैकी आपला जो काही पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट असेल तर याला अशा प्रकारे ओपन करायचे. नंतर या मोठ्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, ठीक आहे. बाजूचा फोटोच्या नावावरती क्लिक करून तुम्ही इथून तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट, सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे. आता जसं की इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. त्यानंतर अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथपर्यंत ओढून घ्या. वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरच्या नावावरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्या. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे आणि फोटोला बरोबर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इथं ॲडजस्ट करायचे. तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही अजून फोटोला झूम वगैरे करू शकता, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता, अं, बॅक यायचे आणि या फोटोचा उज-, उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि या फोटोला अशा प्रकारे हे ग्रुपच्या खाली अशा प्रकारे घेऊन घ्या, ठीक आहे. नंतर आता काय करायचं, इथं जो काही आपला ग्रुप आहे, ग्रुप आहे बघू शकता, म्युझिक ग्रुप म्हणून मी इथे ग्रुप बनवून दिलेले. अशा प्रकारे ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे.
आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे कोणता एक, नंतर शेवटी यायचे फोटोला शेवटीपर्यंत आधी ओढून घ्यायचे, नंतर फोटोला सेम अशा प्रकारे मित्रांनो खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. पूर्णपणे खाली घेऊन घ्या, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही पूर्णपणे फोटोला खाली घेऊन घ्यायचे. नंतर आपल्या फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही अशा प्रकारे छोटं करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही अशा प्रकारे या साईडला घेऊन घ्यायचे. आता इथं बघू शकता या साईडला फोटो घेतल्यानंतर इथं आपली जागा कमी पडते, रिकामी पडते, बघू शकता या ठिकाणी. तर तुम्ही काय करायचं, अशा जर तुमच्या फोटोसोबत होत असेल तर तुम्ही काय करायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, ॲड इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. तर इथं तुम्हाला बघू शकता डिस्टॉर्शन वार्प नावाचं बघू शकता एक ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करा. आणि इथं तुम्हाला टेल्स नावाचं एक बघू शकता एक इफेक्ट्स आहे, इथून घ्यायचे आणि स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करायचे, नंतर खाली यायचे आणि मिररचे बटन इथून ऑन करायचे, ठीक आहे. जे काही बटन आहे दोघं तर इथून फक्त ऑन करून टाकायचे. नंतर बघू शकता इथे जे काही जागा रिकामी पडत होती बाजूला तर इथे जागा आपली भरली गेलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता जर जागा रिकामी होत असेल तर, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही एका साईडला फोटो घ्यायचे. आता बघू शकता इथं आपला किती मस्त फोटो लागून गेलेले आहे. त्यानंतर बॅक बटनवर क्लिक करून बाहेर यायचे. नंतर बघू शकता इथं आपला फोटो वगैरे सर्व इथं बरोबर लागून गेलेले. त्यानंतर आता एवढे केल्यानं केल्यानंतर आपला जो काही नऊ पॉईंट तेवीस सेकंदावरती बीट मार्क आहे तर इथे यायचे. आता इथून तर मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे बीट लावून दिलेले तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. आता काय करायचं, अशा प्रकारे आपल्या बीट बीटवरती यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. आता अशा प्रकारे फोटो घ्यायचे. जर फोटोची साईज कमी असेल तर वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरचं नावावरती क्लिक करून फोटोला झूम करायचे, पुढच्या बीटमार्कवर येऊन पुढचा पुढचा भाग अशा प्रकारे कट करायचे. तर अशा प्रकारे मित्रा मित्रांनो मी तुम्हाला आता शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क लावून दिलेले यांच्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी सर्व फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता अशा प्रकारे फोटो लावल्यानंतर काय करायचे, आता या ठिकाणी यायचे बारा बारा पॉईंट सात सेकंदावरती जो काही बीट आहे तर इथे यायचे बीटमार्कवरती, ठीक आहे. नंतर आता या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि जीप फाईलच्या फोल्डरला तुम्ही सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला जीप फाईलमध्ये अशा प्रकारे दोन सेकंदाचा ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल. इथून अशा प्रकारे हा व्हिडिओतून घ्यायचे. नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑप्शनच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून याला स्क्रीनमध्ये करून द्यायचे, ठीक आहे. नंतर या ॲरोवरती क्लिक करून पुन्हा बॅक यायचे, पुन्हा या व्हिडिओवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला चार नंबरवरती कॉपी लेअर नाव दिसेल, बघू शकता हे वालं, तर इथून कॉपी लेअर करायचे. आता काय कराय काय करायचे मित्रांनो, आता आपल्या प अशा पद्धतीने आपल्या पुढच्या बीटमार्कवरती येत जायचे, नंतर चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि पेस्ट लेअर करायचे, पुन्हा पुढच्या बीटमार्कवरती यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. अशा प्रकारे शेवटीपर्यंत आपले जेवढे बीट आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही लेअर अशा प्रकारे तुम्ही पटापट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर मी पटापट आता ही लेअर पेस्ट करून घेतो, बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता पटापट आता मी शेवटीपर्यंत लेअर पेस्ट करून दिलेला. आता शेवटी हा उरलेला जो काही भाग असेल या व्हिडिओचा ओव्हरलेचा, नंतर याला इथून अशा प्रकारे कट करून टाका, ठीक आहे, या ओव्हरलेचा भागला, ठीक आहे. नंतर आता एवढे केल्यानंतर आता आपले सर्व मटेरियल फोटो वगैरे लागून गेलेले आहे. आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. नंतर आपल्या या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, नं-, नंतर बॅक यायचे आणि आपला बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. नंतर बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर खाली यायचे आणि खाली जो काही आपला लास्टचा शेवटचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करून याला अशा प्रकारे, अ, इफेक्ट्समध्ये यायचे, अशा पद्धतीने तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करून टाकायचे, ठीक आहे. नंतर अजून थोडंसं पुढे यायचे, तर अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं मी तुम्हाला एक रेक्टँगल लावून दिलेला आधीपासून बघू शकता हवाला. तर तुम्ही काय करायचे, याचा जो काही उजव्या साईडला खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवा आणि रेक्टँगल अशा प्रकारे या फोटोच्या वरती तुम्ही घेऊन घ्या, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर आता एवढे केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे आणि आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. आता जो काही आपला दुसरा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करायचे. नंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, अशा प्रकारे आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे, नऊ पॉईंट तेवीस सेकंदाचा पुढचा हा वाला. नं-, नंतर याला इथून अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे आणि पुन्हा अजून इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. जो काही तिसरा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे, पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. नंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा प्रकारे, अ, या ठिकाणी यायचे, तर जो काही छोटा आपला बीटमार्क आहे बघू शकता अकरा पॉईंट पंधरा सेकंदावरती, तर या ठिकाणी तुम्ही यायचे आणि खाली यायचे, ठीक आहे. आता जो काही छोटा, अ, लेअरवाला बीटमार्कवाला फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे आणि याच्या पुढचा जो काही फोटो असेल तर याला पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. अशा प्रकारे तुम्ही दोन फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काय आता शेवटचा फोटो आहे आपला तर या शेवटच्या फोटोवरचे इफेक्ट पण अशा प्रकारे कॉपी करायचे. पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा प्रकारे आपला बारा पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, खाली यायचे अशा प्रकारे. आणि इथून तर शेवटीपर्यंत आता आपण जेवढे आपले फोटो लावलेले असतील बीटमार्कप्रमाणे तर हे सर्व फोटोंना पटापट अशा पद्धतीने हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये, आणि किंवा तुम्ही मला पर्सनली इंस्टाग्रामला मेसेज करून पण विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे.
तर बघू शकता मित्रांनो, आता जे काही शेवटीपर्यंत मी बीटमार्कप्रमाणे सर्व फोटो लावलेले होते तर यांना पण मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे, बघू शकता. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. आता सिम्पली शेअरचा आयकॉन ते क्लिक करून तुम्ही काय करायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे आणि जे काही खालची क्वालिटीची रेष आहे तर याला पूर्णपणे फुल वाढवून घ्या, ठीक आहे. जे मी सेटिंग ठेवली अशा प्रकारे एवढे तुम्ही सेटिंग ठेवायचे आणि एक्सपोर्ट नावावर क्लिक करून अशा पद्धतीने तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.